So hey guys, good morning सर्वांना. तर आज बनवणार आहे मी एक मस्त matkichi usal. तर तुम्ही नक्की बघा व्हिडिओ एंडपर्यंत, मी तुम्हाला सर्व दाखवेन. तर चला आता आपण ती उसळ बनवायला तयारी करूयात. तर मम्मीने आदल्या दिवशी ही मटकी भिजत ठेवलेली आणि बघा ती अशी झाली. तर आता आपण तुम्हाला पण अशी घ्यायची आहे करून आणि आपण आता बनवायला स्टार्ट करूयात. तर गाईज, मी पहिला कांदा कट करून घेतो. पहिला कांदा आपण कट करू. मला उसळ खूप आवडते, कारण उसलीचे सर्व प्रकार आवडतात मला. वाटाण्याची उसळ, matkichi usal, भरपूर काय उसले आहेत, तर मला उसली खूप आवडतात. म्हणून मी आज विचार केला की उसळच बनवायची, कारण खूप दिवस झालेलं की मी उसळ वगैरे काय खाल्लं नव्हतं. आज जरा माझं मन झालं की बाबा आज उसळ बनवायची, म्हणून मग उसळ बनवतो. तर पटापट कट कांदा कट करून घेतो, माझे डोळे झुमत आहेत. कांदा कट करताना ना एक थोडासा एक पीस आहे ना कांद्याचा, तो ठेवा, कारण की आपल्याला कांदा लसूण मसाला बनवायचा आहे. तो पण दुकानातून आणलेला नाही रेडीमेड, मी घरीच बनवतो आहे, कारण की त्याची टेस्ट ना खूप भारी येते उसलेला. तर तुम्ही पण नक्की ती बघा मी कशी बनवते ते कांदा लसूणची चटणी, आणि मग ती आपण त्याच्यामध्ये टाकूयात. आणि तुम्ही पण नक्की ट्राय करा एकदा तरी. आणि सेम असतं पण थोडं वेगळी टेस्ट येते घरची, म्हणजे समजू शकता ना तुम्ही, मस्त टेस्ट येते. तर ती नक्की ट्राय करा, ओके. <laughs> तर मी हा एवढा पीस ठेवला आहे कांद्याचा, कारण की हा मला एवढा बस झाला त्या कांदा लसूण मसाल्यासाठी. ठीक आहे, तर एवढा ठेवा तुम्ही. मला रडायला येतं भरपूर, हा नुसतं डोळ्यामध्ये झोमतोय माझ्या. तर पटकन दुसरा आता कटिंग करतो. आता आपल्याला टोमॅटो करायचं कटिंग. तर टोमॅटो एक घेतला आहे मी, बस झालं एक टोमॅटो. छोटं टोमॅटोच घेतलं आहे, कारण थोडंच टोमॅटो टाकायचं, मला जास्त नाही, मला जास्त टोमॅटो आवडत नाही, असं म्हणजे नाही आवडत, म्हणून थोडं टाकतोय मी. अर्धच घेतलं टोमॅटो. आणि आता माझं हे कटिंग तर झालं, आता मी जो कांदा लसूण मसाला आहे तो बनवायला रेडी करतो. ठीक आहे, तर बघत राहतो. इथे मी लसूण पण घेतो आहे, आपल्याला लसूण तर लागणारच आहे. कांदा लसूण मस मसाला म्हटला त्याच्यात लसूण येणारच ना, बरोबर की नाही? असं तर मी लसूण घेतो आहे, मला लागतील तेवढ्या, चार पाचच घेतो मी पाकळ्या, बस झालं.
एवढा पाकळा घेणार आहे. यार मला कंटाळा येतो लसूण सोलायला, खूप कंटाळा येतो यार, पटापट निघत नाही. ते मोठे माहितीच असतात त्या, ते मोठमोठे असतात ना ते इझिली निघतात, पण छोटे असतात ना अजिबात निघत निघत नाही. मला ते मोठेच आवडतात, ते इझिली निघतात आणि पटकन होतात. खलबत्ता ह्याच्यामध्ये टाकतोय लगेच मी. तुमच्याकडे काय ह्याला बोलतात खलबत्त्याला? आमच्याकडे खलबत्ता बोलतात. काय काय ठिकाणी कुटणी पण बोलतात ना, <laughs> असेल काहीतरी. तर उसळ कोणाकोणाला आवडते आणि कमेंटमध्ये नक्की सांगा, आणि subscribe पण करा यार. subscribe कोण करत नाही जास्त, नुसते काय ते सबस्क्राईबपेक्षा व्ह्यूज त्याच्यापेक्षा जास्त येत आहेत आणि सबस्क्रायबर कमी, म्हणून जरा subscribe पण करा. माझ्याने जेवढं होईल तेवढं मी व्हिडिओज काढतो तुमच्यासाठी, बरोबर की नाही? तर प्लीज जरा करा subscribe आपल्याला. आत्ता ह्याच्यामध्ये मी लसूण टाकून घेतलं आणि जो आपला कांदा ठेवलेला ना आपण तो ह्याच्यामध्ये असं स्लाइस करून टाकूयात, म्हणजे तुम्हाला बारीक करायला इझी पडेल. सो असं पटापट आ पडला असं, ठीक आहे, ठीक बा. तर ह्याला ना चेचून घेऊयात आपण. पहिला हळूहळू ना असं चेचून घ्या, कारण ना असं डायरेक्टली तुम्ही कुटाल तर ते उडेल तुमच्या अंगावरती, म्हणून मी पण असंच कुटतो. मी दाखवलं तसं कुटा, तुमचे दुसरे पण टेक्निक असेल मला काय माहिती. मी हे पटकन कुटून घेतो. आता आता मी याला बारीक चेचून घेतलं आहे आणि आता ह्याच्यामध्ये ना बेडगी मसाला टाकून घेऊयात आपण. हाच टाका बेडगी मसाला, दुसरे कोणते नको टाकू मसाले. तुमच्या घरचा पण असेल ना कोणता तो पण चालेल, असं तिखट वगैरे असला ना चालेल, पण मी बेडगीच टाकतो, आमच्याकडे बेडगीच आहे. तुम्हाला तुम्हाला लागेल तेवढं टाका अंदाजे, मी पण अंदाजेच टाकतोय. तुम्हाला लागलं तेवढं मी टाकून दिलं आणि त्याला परत कुटून घेऊ आणि आता त्याला एकजीव करून घ्यायचं सर्व. ओके, तर मी पटकन हे एकजीव करून घेतो गाईज. तर आता मसाला टाकला आणि याचा वास जो येतोय ना एक नंबर येतो. असं वाटतं की भाकरी नाही तर भात घ्यावा आणि ह्याच्यासोबत मिक्स करून खावा, इतकं भारी वास येतोय. तुम्ही बनवायला नाही आला तर तुम्हाला असं वाटेल की कधी खातोय मी, या चटणीलाच घेऊन खा असं वाटतं मला.
तर भारी वास येतो एक नंबर. आणि ना ह्याच्यामध्ये आपण थोडंसं मीठ टाकूयात, कारण की मीठ टाकलं ना तर थोडा जो आपला कांदा आहे ना तो असा पोळला जाईल, म्हणजे नरम होईल तो आणि शिजताना तो जास्त उसलमध्ये लागणार नाही. सो म्हणून थोडंसं मीठ टाका. ओके, तर अशा प्रकारे बघा आपला हा कांदा लसूण मसाला रेडी झाला आहे. त्याला मस्त मी बारीक केला आता. तर पुढची प्रोसेस आपण बघूयात. आता इथे मी कढई घेतलेली आहे. आता एक चमच आपण याच्यामध्ये तेल टाकून घेऊयात. तर मी आता याच्यामध्ये मोहरी टाकले आणि थोडासा जिरा टाकूयात आपण. आता यामध्ये आपण कांदा टाकून घेऊयात. मिक्स. इथे टोमॅटो टाकूयात आपण. मिक्स. आता थोडी हळदी टाकूयात आपण, धना पावडर, रेड चिली पावडर आणि गरम मसाला. मिक्स. आता आपल्याला आपला जो कांदा लसूण मसाला केलेला तो टाकूयात. मिक्स. आता जी आपली मटकी आहे ती टाकून घेऊयात आपण त्याच्यामध्ये. मिक्स करूयात. आता यामध्ये पण पाणी टाकून घेऊयात आपल्याला. तुम्हाला जेवढं लागेल तेवढं पाणी टाका. मला थोडंसं पातळ पाहिजे, कारण की उसळ अशी पातळ खूप छान वाटते मला, म्हणून मी थोडं जास्त पाणी टाकलं आहे. आता थोडं शिजलं नाही की थोडं कमी होईल पाणी, कारण की आपली मटकी कच्ची आहे ना, तर शिजली पाहिजे, म्हणून मग जास्त पाणी टाकलं आहे मी. मस्त थोडं मीठ टाकतो मी. आता उसळ शिजते तोपर्यंत मी भात बनवून घेतो, कारण की उसलीसोबत भात अस्सम लागतो, म्हणून मी भात बनवून घेतो. हे ना आमच्याकडे मापटं बोलतात, म्हणजे ह्याच्याने आम्ही ना तांदूळ मापतो. म्हणजे आम्ही असं सपाट नेटवं घेतलं की आरामात दोघं तिघं जणं खातील, आणि अर्धं घेतलं तर एक किंवा दोघं जणं आरामात खातात. तर आम्ही ह्याच्यावरनं अंदाज लावतो की या किती माणसं आहेत आणि किती आपल्याला तांदूळ घ्यायचा आहे. तर हे खूप जुनं आहे, लाकडी बनवलेलं आहे बघा, खूप भारी आहे. तर हे ना खूप कमी दिसतं म्हणजे लोकांकडे, पण आमच्याकडे खूप कालापासून आहे.
तर खूप भारी आहे आणि मला खूप आवडतं आहे ह्याच्यामधून तांदूळ काढायला. तर मी ह्याच्यानेच तांदूळ वगैरे काढतो. तर आता मी भात बनवायला घेतो. बघा तर आपली उसळ आहे ना एकदम रेडी आहे आणि बघा तरी पण खूप भारी आले आणि खूप टेस्टी झाले. आणि आता आपण थोड्या वेळात खायला घेऊयात. गाईस, तर तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी नक्की तुम्ही ट्राय करा, खूप छान झाले. आणि असे नवीन नवीन व्हिडिओ मी टाकत राहीन आणि तुम्ही subscribe, कमेंट, लाईक हे सर्व करा. आणि नेक्स्ट ब्लॉगमध्ये आता भेटूयात आपण. मी पटकन जेवण घेतो, तोपर्यंत बाय बाय.